नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि अगदी सोप्या पद्धतीने ड्रायफ्रूटचे लाडू दाखवणार आहे. तर हे लाडू भरपूर दिवस टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं एक वाटी अक्रोड घेतलेले आहेत, एक वाटी काजू, एक वाटी बदाम, एक वाटी सनफ्लॉवर सीड्स घेतलेत, एक वाटी पंपकिन सीड्स घेतलेत, एक वाटीला थोडेसे कमी आहेत तीळ घेतलेले आहेत, एक वाटी मनुके आणि अर्धी वाटी खसखस घेतलेला आहे. इथं मी थोडी मोठी वाटी घेतलेली, एक वाटी मखाने, एक वाटी गूळ, एक वाटी खोबरं आणि एक वाटी खारीक घेतलेली आहे. आता ही सर्व साहित्य तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. इथं मी कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. यामध्ये एक वाटी काजू, एक वाटी बदाम. आता हे हलकेसे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे, जास्त नाही भाजायचे. यामध्येच मी आता एक वाटी मनुके टाकून घेत आहे. यामध्येच मी मनुके पण घालून घेत आहे. हे सर्व मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. हे पण छान असं भाजून झालेलं आहे. तर यामध्येच मी पंपकिन सीड्स घालून घेत आहे आणि सनफ्लॉवर सीड्स, हे दोन्ही छान असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर. हे भाजलेले आहेत, आता काढून घेऊ. यामध्ये मी एक चमचा तूप टाकून हे अक्रोड पण भाजून घेत आहे. अक्रोड छान असे खरपूस होईपर्यंत भाजायचे आहे. हे पण भाजून झालेले आहेत. तर यामध्येच मी एक वाटी खारीक टाकून घेत आहे. हे पण मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहे, जास्त नाही भाजायचे. यामध्ये मी आता एक वाटी मखाने टाकून घेत आहे, ते पण छान असं भाजून घेत आहे. तर यामध्ये मी एक वाटी खोबरं टाकून घेत आहे, ते पण छान असं भाजून घेऊया. खोबरं जास्त वेळ भाजायचं नाही, कलर चेंज होईपर्यंत भाजायचं नाही, थोडंच भाजून घ्यायचं आहे. हे पण छान असं खोबरं पण भाजून झालेलं आहे, आता काढून घेऊ. इथं मी एक वाटी तीळ घेतलेले, त्यांना अर्धी वाटी खसखस, ते पण भाजून घेत आहे. छान असं भाजायचं आहे. हे बघा, तीळ आणि खसखस पण भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. हे बघा, मी इथं सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी सर्व मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया.
हे बघा, मी सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी तीळ आणि खसखस भाजून घेतलं होतं ते टाकून घेत आहे. यामध्ये मी हे मिक्सरला बारीक केलं नव्हतं. यामध्ये 2 चमचे सुंठ पावडर, जायफळ पावडर 2 चमचे आणि वेलची पावडर 2 चमचे हे सर्व घालून मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, ते घालून घेऊया. हे बघा, इथं मी सर्व गूळ घालून घेतलेला आहे आणि हे पण छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं साहित्य घेऊन 2 सेकंद फिरवून घ्या. हे बघा, मी इथं मिक्सरला 2 सेकंदासाठी फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, किती छान असं झालेलं आहे. असं मिक्सरला फिरवल्याने आपले लाडू लवकर तयार होतात. हे पहा, मी सर्व मिक्सरला असं फिरवून घेतलेलं आहे. आता याचे लाडू बनवून घेऊया. हे बघा, किती पटकन असे लाडू तयार होतात. हे बघा, मी इथं लाडू बांधून घेतलेला आहे. बघा, किती छान असा लाडू तयार झालेला आहे. आता सर्व लाडू याच पद्धतीने करून घेऊया. हे बघा, इथं मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. बघा, किती छान असे लाडू तयार झालेले आहेत. यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. बघा, किती छान असा मऊ लाडू झालेला आहे, अजिबात कडक लाडू झालेला. तुम्हाला ही लाडूची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.